सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक अठ्ठावीस सुटला. मधनं एक जण बाद झाला. पडेल्या कडेचा पडेल्या कडेला गेला. इथं आता मध्ये सहा जण पाहताय, सहा जणांच्यात लढत. पडेल्या आणखीन कडेचा एक बाद झाला. आता लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली जावेद ड्रायव्हर. नक्की पुढं काय झालं बघा, चेक करा. वळवा एकोणतीस वळवा. तासात गेला निकाल आहे, तास पलटी झालं निकाल ना कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो अठ्ठावीस ला. वळवा एकोणतीस वळवा. एकला श्री संत बाळा प्रसन्न तानाजी सरगर तळेवाडी. दोनला डॉक्टर संदीप झोरे गणेश रुपनवर यांचा आदत किंग राजा आणि सम्राट. तीन वरती पैलवान किरण कदम पैलवान ग्रुप खवळे. चार वरती हर हर महादेव प्रसन्न सदाशिव किसन लोखंडे वरकुटे मलवडी. पाच होते ज्योतिर्लिंग प्रसन्न अक्षर अमोल नलवडे चिकमुहूत. सहा होते बाळवा विरोबा प्रसन्न सुमित उत्तम गलंडे वाक्षेवाडी. सात होते श्रीनाथ प्रसन्न प्रशांत शिंगाडे झंजेवाडी. आणि आठ वरती शिवाजी महादेव पाटील पारेकरवाडी. हा या मैदानातला एकोणतीस सोडायचा आहे. सोडा एकोणतीस सोडा. ड्रायव्हर काय झाले?